फायनलचा फेरा सुटला. आठ गाड्या पळतात. आठ गाड्यांमध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत आहे. वाघजाई माता केसरी सन दोन हजार पंचवीस पैलवान प्रतिष्ठान भोर आयोजित पड्याल कन्हैया आड्याल तेजा. अतिशय सुंदर लढत आहे. मधी देवा आहे. अतिशय सुंदर पड्याल कन्हैया आड्याल तेजा म्हातारा झालाय, परंतु चितपट करण्याची त्याच्या अंगात रग आणि धमक आहे. शेवटच्या क्षणाला हा चलाकीपणा कामी आला आणि मालकाच्या डोळ्यात अश्रू आले, कारण पहिलंच मैदान आहे. वासराला फक्त दुसरा फेरा होता, तिसऱ्या फेरात मैदानाला घेऊन आला, परंतु पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. आठ गाड्यांमध्ये अटी तटीची लढत झाली. कोण फॉल झाला, कोणी एक केला, दोन केला. अतिशय सुंदर अशी लढत. हा पंच.